मित्रांनो, मी तुषार रोकडे. आज माझं पुस्तक आहे चकवा आणि भूत. खरंच मित्रांनो, चकवा आणि भूत असतं का? तर नाही. मित्रांनो, माझे आज माझे सारे प्रश्न आज मला उत्तर मिळालं, साऱ्या प्रश्नांचं उत्तर मला मिळालं आहे. कारण चकवा आणि भूत इथून मला माहीत पडलं की चकवा आणि भूत तर राहतच नाही, ते आपल्या मेन आपल्या डोक्यात असतं. हे खरं श्याम मानवामुळे झालं आहे, कारण त्यांच्या लिहिलेल्या पुस्तकामुळे मला खूप काही कळलं. कारण ह्या पुस्तकामध्ये आपल्याला खरं काय आहे आणि खोटं काय आहे ते आपल्याला माहीत पडलं आहे. चकवा, भूत आणि खरंच अ, भूत लावून दाखवा, एक लाख रुपये मिळवा, अशी काही खूप काही गोष्टी आहे जी तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला चांगलं पण वाटेल आणि तुमचे प्रश्न दूर पण होईल. तर मित्रांनो, तुमच्या मनात भूत नेमकं लहानपणापासूनच येतं, कारण चकवा आहे, तिकडं जाऊ नको, अंधार आहे, असे काहीतरी आपल्या डोक्यात घातलं जात असतं. लहानपणापासूनच आपल्याला भूत भूताचा भेव असतं आणि ते हे पुस्तक तुमच्या प्रश्न, तुमच्या मनातला जे पण भेव आहे ते तुमच्या डोक्यातून काढण्यात सक्षम आहे. धन्यवाद.